या सरबतामध्ये मोजून मापून काहीही न घालता तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही बनवा, तरी देखील चव मात्र खूप छान देणार. इतकंच नाही तर हे रिफ्रेशिंग ड्रिंक तुम्ही घरी आलेल्या पाहुण्यांना दिलात तर ते देखील प्रचंड खुश होतील. इतका हा बनवायला सोपा आहे, अगदी झटपट बनतो. मग कितीही पाहुणे मंडळी येऊ द्या, तुम्ही मिनिटात हा सरबत बनवू शकतात. आणि हो, शरीराला थंडावा देणारं हे थंडगार सरबत तुम्ही पिता पिता खाऊ शकतात किंवा खाता खाता पिऊ शकतात. चला मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर हे थंडगार सरबत बनवण्यासाठी इथे आपण कलिंगडचा सुद्धा वापर करणार आहे. यामधला मी अर्धा कलिंगड कापून घेत आहे. कलिंगड कधीही घेताना त्याला असा पिवळसर डाग असेल ना तो घ्यायचा, कारण तसा कलिंगड आतून छान लाल भडक असतो आणि खूप गोड असतो. तर इथे जो कलिंगड घेतला आहे ना अगदी साखरेसारखा गोड होता. आता यामधला अर्धा भाग मी ठेवून दिला आहे आणि आपला जो अर्धा भाग आहे ना हा आता आपण छान कापून घेणार आहोत, कारण आपल्याला सरबतामध्ये याचा वापर करायचा आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपण कलिंगड कापून घेणार आहोत, ज्यामुळे काय होतं की त्याचे छोटे छोटे पीस होतात आणि जे आपल्याला खाता येतात. आणि शिवाय काय होतं ना, त्यामधल्या ज्या बिया असतात ना त्या अगदी बाजूला वेगळ्या होतात. तरी खूप सोपी ट्रिक आहे. अशा प्रकारे कलिंगड कापून घ्या, म्हणजे सर्व बिया जितक्या जमेल ना तितक्या बिया छान अशा वेगळ्या होऊन जातात आणि मस्त छोटे छोटे इथे पीस सुद्धा होतात. तर इथे आता मी हा संपूर्ण जो कलिंगड आहे ना हा अशा प्रकारे आता कापून घेते. तर इथे पहा अशा प्रकारे आपण यामधल्या बियांना अगदी पटकन वेगळ्या करू शकतो. तर इथे अर्धा जो कलिंगडचा भाग होता तो मी कापून घेतला आहे. आता पुढची प्रोसेस करून घेऊ. तर इथे आता बाउलमध्ये आपण कलिंगडचे जे छोटे छोटे पीस केले आहेत ना ते काढून घेऊया. यामधले अगदी थोडेसे मी बाहेर ठेवणार, कारण त्याचा वापर मी पुढे गार्निशिंगसाठी करणार आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी रूह अफजा घालत आहे. याऐवजी तुम्ही रोज सिरपचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे जो रूह अफजा किंवा रोज सिरप तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती गोड आवडतं त्या प्रमाणात घालू शकतात. त्यानंतर इथे मी जवळजवळ दोन ते तीन चमचे भिजवलेला सब्जा घालत आहे. सब्जा हा शरीरासाठी खूप थंड असतो, त्यामुळे खास करून उन्हाळ्यामध्ये तुम्ही सब्जाचा जास्तीत जास्त वापर करू शकता. फक्त सरबतमधून नाही तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा सब्जा घालून थोडासा गोडवा येण्यासाठी त्यामध्ये खडीसाखर घालू शकतात आणि ते सुद्धा तुम्ही पिऊ शकता, त्यामुळे पोटाला खूप आराम पडतो. तर आता आपण इथे ना जे थंड दूध आहे पॅकेटमधलं त्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर इतक्या दुधाचा वापर करत आहे. यापासून आरामात चार ते पाच जण हा सरबत छान पिऊ शकतात. गरम केलेल्या दुधापासून जे आपण सरबत बनवतो ना त्याची चव थोडी वेगळी लागते आणि असं पॅकेटमधला जेव्हा तुम्ही दुधाचा वापर करून हा सरबत बनवतात त्याची चव खूप वेगळी लागते आणि हा सरबत ना अगदी बाहेर मिळतो सेम तसाच लागतो. त्यामुळे नक्की या पद्धतीने करून पहा, बनवायला खूप सोपं आहे. मी तर बोलते पाच मिनिटांमध्ये हा सरबत तयार होतो.
सर्व छान आता इथे आपण घालून घेतलं आहे बाउलमध्ये. फक्त आता आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपला हा सरबत तयार होतो. तर आता ह्याला छान आपण एकजीव करून घेऊ, म्हणजे आपला सरबत हा पिण्यासाठी किंवा पिता पिता खाण्यासाठी तयार होतो. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बर्फाचा सुद्धा वापर करू शकतात. तर इथे मी जे दूध आता ह्यामध्ये वापरलं होतं ना ते फ्रीजमधूनच काढलं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी थंड होतं. तर बघा सर्व छान असं मिक्स केलं ना की आपला इथे मस्त असा सरबत तयार होतो. तर इथे आपला सरबत तयार आहे. चला आता आपण हा ग्लासामध्ये काढून घेऊया. तर मी छान डेकोरेटिव्ह करण्यासाठी जो रूह अफजा होता किंवा रोज सिरप असेल ते ग्लासाला आतून लावून घेत आहे, म्हणजे आपला सरबत दिसायला अप्रतिम वाटेल. दोन्ही ग्लासाला अशा प्रकारे मी आतून ना थोडासा रूह अफजा लावून घेतला आहे. आता यामध्ये जे कलिंगडचे मी थोडेसे काप बाजूला ठेवले होते ना ते घालत आहे. त्यानंतर जो आपला बनवलेला सरबत आहे थंडगार तो यामध्ये काढून घ्यायचा. तर पहा मस्त असा उन्हाळ्याच्या दिवसात छान थंडगार कलिंगडचा सरबत मिळाला तर खरंच सुख आहे. दोन्ही ग्लासामध्ये सरबत काढून घेतल्यावर पुन्हा इथे मी वर छान डेकोरेटिव्ह करण्यासाठी थोडेसे कलिंगडचे काप आणि थोडासा सब्जा घालत आहे. आता असा सरबत जर मिळाला तर कोणीही या सरबताच्या प्रेमात पडेल, इतका हा चवीला अप्रतिम लागतो. तर असा थंडगार सरबत तुम्ही नक्की करून पहा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाजारात भरपूर प्रमाणात कलिंगड येतात, तर अशा प्रकारे एकदा तरी सरबत नक्की करा आणि तुम्हाला हा सरबत कसा वाटला मला सुद्धा नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.